बदलत्या शिक्षण पद्धतीनुसार पालकांनी अद्ययावत असणे आवश्यक, माननीय नंदकुमार निकम. विज्ञान आणि तंत्रज्ञानाच्या काळामध्ये बदलत्या शिक्षण पद्धतीनुसार पालकांनी अद्ययावत असणे आवश्यक आहे, असं मत शिरूर शिक्षण प्रसारक मंडळाचे सचिव माननीय नंदकुमार निकम यांनी व्यक्त केले. चांदमल ताराचंद बोरा महाविद्यालयाच्या कनिष्ठ विभागाचा पालक मेळावा मंगळवार दिनांक तीस डिसेंबर रोजी संपन्न झाला. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर के सी मोहिते उपस्थित होते. कनिष्ठ महाविद्यालयाच्या पालक शिक्षण समिती अंतर्गत पालक मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. या मेळाव्यासाठी चारशे सोळा पालक उपस्थित होते. कोरोना काळानंतर शिक्षणामध्ये झालेला बदल, नवीन तंत्रज्ञानाचा वापर यानुसार पालकांनीही बदलणे आवश्यक आहे. पालकांनी विद्यार्थ्यांना विश्वासात घेऊन त्यांचा मित्र बनून राहणे गरजेचे आहे. फक्त पालक मेळाव्याच्या पुरते महाविद्यालयात न येता सतत महाविद्यालयाला भेट द्यावी, असं आवाहनही त्यांनी यावेळी केलं. आजच्या स्पर्धेच्या काळामध्ये विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास होण्यासाठी पालक व शिक्षक या दोघांचीही जबाबदारी खूप महत्त्वाची आहे. मोबाईलचा योग्य वापर विद्यार्थ्यांसाठी आवश्यक आहे, असं मतही त्यांनी व्यक्त केलं. आपल्या अध्यक्षीय मनोगतामध्ये महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर के सी मोहिते म्हणाले की विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रगतीमध्ये विद्यार्थी व शिक्षक यामधील महत्त्वाचा दुवा म्हणजे पालक आहे. बदलत्या काळानुसार शिक्षण पद्धतीनुसार विद्यार्थ्यांबरोबर पालकांनी बदलणे गरजेचे आहे. शिक्षणामध्ये ए आय म्हणजे कृत्रिम बुद्धिमत्ता यासारख्या तंत्रज्ञानाचा वापर होत आहे. तसेच पालकांनी विद्यार्थ्यांकडून अवाजवी अपेक्षा न करता त्याला सक्षम बनवण्यावर भर देणे गरजेचे आहे, अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. महाविद्यालयामध्ये असणाऱ्या सुविधा, विविध अभ्यासक्रम, शिस्त या सर्वांची माहिती त्यांनी यावेळी पालकांना करून दिली. महाविद्यालयाचे उपप्राचार्य प्राध्यापक हरिदास जाधव यांनी विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी महाविद्यालय सतत प्रयत्नशील असते. विद्यार्थ्यांना शिस्त लावण्यासाठी शिक्षक व पालक यांची महत्त्वाची जबाबदारी असल्याचं मत त्यांनी व्यक्त केलं. कनिष्ठ महाविद्यालयाचे पर्यवेक्षक प्राध्यापक अर्जुन वनवे यांनी विद्यार्थ्यांकडून होणारा मोबाईलचा अतिवापर याकडे पालकांनी लक्ष द्यावे, अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. काही पालकांनी आपल्या मनोगतामध्ये महाविद्यालयातील शिक्षण, शिस्त, शिक्षक यांचं कौतुक केलं व काही अपेक्षाही व्यक्त केल्या. पालक शिक्षक समितीचे समन्वयक प्राध्यापक शरद रणदिवे यांनी कार्यक्रमाचं प्रास्ताविक केलं. मान्यवरांची ओळख प्राध्यापक पुष्पा पानसरे यांनी करून दिली. सूत्रसंचालन प्राध्यापक यशस्विता वारे यांनी केले, तर आभार प्रदर्शन प्रियंका लगड यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सर्व प्राध्यापक व प्राध्यापकेतर कर्मचारी यांचे सहकार्य लाभले.
त्याला शंका येते, खरंच जात नसेल तर बहुतेक जमलंय काहीतरी शिक्षक आणि आपल्या पालकाचं. आणि मग तो म्हणतो की नाही नाही जातो, पण मधनं मधनं कधीतरी मित्राबरोबर तिकडे जातो.
जमलं तर लगेच कॉलेजवर या आणि प्राचार्यांशी संपर्क साधा. तुम्हाला खात्रीने सांगतो, प्राचार्य, उपप्राचार्य, प्राध्यापक यांची सगळ्यात प्रायोरिटी तुमची असेल. त्यांचा वर्ग संपेपर्यंत फक्त थांबा, कारण ती शंभर मुलं सोडून चालत नाही. आणि त्या शिक्षकांशी जरूर भेटा, तुमचं शंका निरसन शंभर टक्के होईल. पुढचा एक मुद्दा त्याचा आहे, ते म्हणजे अलीकडच्या काळामध्ये क्रेज आली बघा, आणि त्याला अकॅडमीची क्रेज म्हणायचं. अनुपस्थितीचाच मुद्दा आहे बरं का. ते म्हणजे प्रवेश घ्यायचा आणि लातूरला जायचं, पुण्याला जायचं, मुंबईला जायचं, नगरला जायचं, औरंगाबादला क्लास लावायचा. फक्त ह्या भानगडीत पडू नका. कारण नसताना आपण पैसे घालतो.
आजच्या पालक मेळाव्यासाठी प्रमुख अतिथी म्हणणं त्यांनाही शोभणार नाही, मलाही आवडणार नाही. आपल्याच या महाविद्यालयाचे माजी प्राचार्य आणि आत्ताचे संस्थेचे सचिव निकम सर, महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर मोहिते सर, कनिष्ठ महाविद्यालयाचे पर्यवेक्षक वनवे सर, संस्थेचे ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ऑफिसर देशपांडे सर, ज्यांच्या अथक परिश्रमाने हा मेळावा यशस्वी झाला ते रणदिवे सर, बाकी सर्व माझे कनिष्ठ महाविद्यालयातील सहकारी आणि आलेले सर्व पालक. डी तेवीस मध्ये प्रवेश करताच निकम सरांनी पहिला प्रश्न विचारला की हे पालकच आहेत का? सरांना सांगितलं की सर, एकेकाळचे ते आपले विद्यार्थी आहेत आणि आत्ताचे ते पालक म्हणून इथे उपस्थित आहेत. खरोखरच आनंद वाटला. पालक मेळावा हा काही उत्सव नाहीये. तुम्हाला आणि आम्हाला मिळून जे विद्यार्थी या महाविद्यालयामध्ये प्रवेशित आहेत त्यांच्या भवितव्याविषयी, चांगल्या भवितव्याविषयी विचार विनिमय करायचा. मला वाटतं वनवे सर.